नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी 12 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि माझे वडील आलेले आहे. आम्ही जातोय लग्नाला आणि हा महिना तर ना पूर्ण लग्नांमध्येच गेला माझा मला. असं समजा एक अर्धा दिवस घरी, लगेच लग्न, तर असंच चालू आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ करायला सुद्धा अजिबात वेळ भेटत नाही आहे. तर म्हटलं चला आज तरी व्हिडिओ करते. काल पण हळदीचा कार्यक्रम होता. परत मी तिथं गेली नाही. दोन ठिकाणी हळदीचा कार्यक्रम होता, पण आज लग्नाला मला जावंच लागतंय, तर लग्नाला जाऊन येते. माझे वडील येत आहे, ते गेलेले आहे दवाखान्याच्या कामासाठी आणि हे पण ड्युटीला गेलेले आहे. गुड्या राणी पण गेलेली स्कूलला, तिची पण वाट बघते मी. ती 12:15, 12:30 वाजेपर्यंत येऊन जाते आणि आम्ही दोघी मायलेकी, कृष्णा आणि मी मस्त तयार होऊन बसलेली आहे. आणि ही साडी मी माझ्या भावाच्या लग्नात घेतलेली होती आणि पहिल्यांदाच त्याच्या लग्नात घातली आणि आता दुसऱ्यांदा मी घातलेली आहे. तर ही साडी तुम्ही पाहिली पण नसणार, मस्त वाटते. तर अशी झाली मी तयार. पाणी लय, पाणी लय पटकन. तुम्ही तर गरम पाणी दिले. काय? हाय दिव्यानं शर्ट नाही जायला होता, ते पण दे जा. ते आमनी बॅग मा गाय तर द्यावं ते. पाणी आण रे. ते ना आमनी बॅग मा गाय तर ते. काय? मग चांगलं ओरिजिनल थोडी असते. आम्ही ऑनलाईन कवर मागवलेले ते. नाही हो, शिदा आहे, शिदा उलट. राहू दे. तर आता आम्ही चाललो, गुड्या राणी पण आली आणि ती पण तयार झाली. तर चला, तुम्हाला पण घेऊन जाते मी लग्नाला. चल. तुम्ही कसा गाडी घेऊन फशी राहता, तिकडून निघा.
सौभाग्यवती ज्योती कुलकर्णी करतील असं मी त्यांना विनंती करतोय.
उठा.
माननीय नगरसेविका प्रतिभा पाटील यांचा सत्कार सौभाग्यवती ज्योतिताई कुलकर्णी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आता वाजताय 6 आणि पिंपराळात पण लग्न होतं आणि आमच्या घरासमोर पण लग्न होतं. तर तिकडचं लग्न करून आली आणि इकडे टाळी लावायचं बाकी होतं, तर मग मी इकडे सुद्धा गेलेली होती, टाळी लावून आली. तिकडे सुद्धा टाळी लावायची बाकी होती, तिकडे लावून आली, जेवण करून आली. आणि इकडे सुद्धा मी टाळी पण लावली आणि 2 घास खाल्ले. भूक तर नव्हती, पण मग सर्वजण बसलेले होते, तर मग मी जेवण करून आली. आता ठेवला आहे चहा आणि माझ्या वडिलांना म्हटलं तुम्ही आजच्या दिवस जाऊ नका, तर खूप ऊन होतं दुपारचं. ए आवाज कमी कर कृष्णा, आवाज कमी कर बेटा, टीव्हीचा आवाज कमी कर. खूप ऊन होतं, त्यांना म्हटलं सकाळी लवकर चालले जा, आता काही जाऊ नका. तर मग ते थांबलेले, मग मी चहा ठेवलेला आहे आणि गावाकडे कसं लवकर चहा लागते, तर मी बाहेर गेली होती, तर मग ते पण झोपलेले होते, म्हणून मग मी काही चहा ठेवला नव्हता. आता ठेवला आहे मी चहा. या चहा घ्यायला तुम्ही पण. तर चहा ठेवून घेते. पुरी मलाईच पडून गेली माझ्या याच्यातच दूध टाकून देते मी आता. आणि आमच्या दोघं बापलेकांचाच ठेवलेला आहे. तर मस्त चहा घेते, गप्पा मारते. माझे वडील पण आता झाले खाली, झोपलेले होते ते वरती. वरती पण कूलर लावलेलं आहे, तर त्यामध्ये वरती गेलेले होते. आणि मग मी आत्ता आली, तिकडे बसून गेली मैत्रिणांकडे, तर मग तिथंच गप्पा मारत बसली. तर काही काम बी नव्हतं म्हणून म्हटलं चला. हे झोपलेले आणि गुडिया गेलेली आहे क्लासला, हे पण गेले ड्युटीला. हे लवकरच चालले गेले होते 3-3:30 वाजता. आणि गुड्याचा पण क्लास 4ला चालू होणार होता, तर मग तिला पण सोडलं. या चहा घ्यायला तुम्ही. आणि गुडिया कृष्णाने जेवण लग्नात त्याचं जेवण व्यवस्थित झालं नाही ना, तर त्याने भेळ करून खाल्ली आता. आणि मला पण दिली थोडीशी, म्हटलं मला भूक नाही आहे तर खाऊन तर बघ म्हणे टेस्ट माझ्या हाताची. तर त्यांनी मस्त भेळ करून खाल्ली. आता चिवडा मिवडा कालून घेतला आणि भेळ केली. लग्नात आवडत नाही त्याला कुठे जायचं, पण आम्ही जबरदस्ती घेऊन जातो त्याला, अशीच ओळख होते बुवा. आणि तू केव्हा ओळखशील, त्याच्यामुळं मी त्याला जबरदस्तीने घेऊन जाते कृष्णाला. तर त्यांनी तिथं व्यवस्थित जेवण केलं नाही आणि त्याला आहे ना खाली बसून जेवण करायला आहे ना अजिबात आवडत नाही. पण केलं त्यांनी तसंच जेवण. आम्ही गेलो होतो बाहेर, सर्व मैत्रिणा, एका मैत्रिणीची लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यामुळे त्यांनी गुल्फ्या खायला नेलं होतं आम्हाला. उशीर झाला आहे, 8:30 वाजून गेलेले आहे. खिचडी टाकली मी, आल्या आल्या लगेच खिचडी टाकायला घेतली मी. खिचडी झाली, भांडे होते थोडेसे, भांडे घासून घेतले. आ बेटा, काय म्हणते? काय?
पंखा चालू.
पिलू, माझं पिलू. आमचे बाबा बसले इथं. कोणी कोण नाही, व्हिडिओ चालू आहे. काय म्हणून राहणार?
इसलिए अंदर नहीं आई.
बाबांना असं वाटतं फोटो का. हा पिलू बस. तर मी ऑनलाईन साडी मागवलेली आहे, ती दाखवते तुम्हाला. पहिले मला आठवण पडून गेली ती, आता म्हटलं खिचडी वाफवते तोपर्यंत मी दाखवून देते काय काय घेतलं आहे. आपल्या टिपॉयसाठी मी कवर घेतलेलं होतं, पण हे ना एवढं बरोबर नाही निघालं, ते असं पतलं आहे. हे घेतलं होतं मी 230ला पडणार ना, 230ला घेतलं मी. कपडा छान आहे, पण हे ना पतला आहे थोडासा त्याचा, आणि असं पुराणा टाईप थोडंसं असं कलर आहे ना, लाईट कलर आलेला आहे. डार्क कलर राहिला असताना खूप छान वाटलं असतं अजून. फोटोमध्ये तर भारी वाटतंय ते, व्हिडिओमध्ये असं बी भारी वाटतंय ते, फक्त थोडासा जाड पाहिजे होतं. आणि साडी मला जशी पाहिजे होती तशी भेटलेली आहे. साडी छान आहे आणि कॉटनमध्ये ना, तशी कॉटनमध्ये ना, त्याच्यामुळे ती अशी वेगळी वाटते आहे दुसऱ्याला बघायला. मग मी कॉटनमध्ये बघितलेल्या आहे, कॉटनमध्ये साड्या. नाही कट कर. तर साडी मला जशी पाहिजे होती तशी भेटलेली आहे आणि कलर खूप छान आहे. आणि गुड्याच्या आवडीचा कलर घेतलाय मी, असा चॉकलेटी पण म्हणता येणार नाही, असा पिंक पिंक कलर आहे त्याचा, थोडासा डार्क पिंक म्हणजे. आणि ब्लॅक आणि व्हाईट ब्लाऊज, प्युअर कॉटनमध्ये. ही पडली ती मला 500 रुपयामध्ये. आता हे चालू आहेत नवीन, मस्त कलर खूप छान वाटतोय तिचा. लगेच मी ब्लाऊज शिवायला टाकणार तिच्यावरचं, भारी वाटते मला. आणि असं ब्लाऊज लांबाईंचं शिवेन मी तिच्यावरचं ब्लाऊज. लांबाईंचं जर शिवलं ना भारी वाटेल. एक मिनिट, फ्लिपकार्टवरनं घेतलेली मी साडी. असं लांब बाईंचं शिवावं लागेल. साडी छान वाटते ना? तर ब्लाऊज शिवला का तेव्हा घालून दाखवणारच आहे मी, पण मला इतकं हे वाटत होतं ना, केव्हा दाखवणार मी साडी, मी साडी मागवलेली आहे असं. सकाळपासून आलेली ती. मला आवडली, मस्त आहे साडी. आणि हा भेटला आहेर, त्याला पण ठेवावा लागेल, इथंच पडलेला होता तो. आहेर पण चांगला आहे. आणि रोजचे म्हणजे साड्या इतक्या जमा झाल्या माझ्याकडे, खूपच जमा झाले. असं मस्त हा कलर आवडला मला. माझ्या आईचा वेगळा कलर होता, मग मला हा आवडला तर मग मी हा ठेवून घेतला. आईने आईला दुसरा दिला मी. चालबाईला कामात येतात ते आहे, तर त्याच्यामुळे ना एका ठिकाणी ठेवून देते मी ते. आणि ही साडीचं ब्लाऊज ना मी उद्या नाही तर परवा टाकून येणार, जसं माझं जमेल ना तसं मी शिवायला टाकून येणार तो ब्लाऊज. हे बघ. पटकन खिचडी टाकून दिली. आणि ना कुठे गेलं ना तर इतका कंटाळा येतो मला, खूपच कंटाळा येतो स्वयंपाक करायचा मेन म्हणजे, दुसरं काही नाही. तर म्हटलं खिचडीच टाकते मी आता. माझ्या वडिलांना भाकर पाहिजे होती बाजरीची, पण बाजरीचं पीठ दळलेलंच नव्हतं. यांनी आणली 5 किलो बाजरी आणि उडदाची डाळ आणली पापड करण्यासाठी. तर मी आता उद्या नाही तर परवा ते पापडंसुद्धा करून आणणार, जसं जमेल तसं. आता पहिले विचारावं लागेल तिथं गर्दी आहे का नाही उडदाची. आता तर काही गर्दी नसणार, भरपूर जणांचे पापडं झाले असतील. गुड्याला विचार, इथं जवळच आहे, गुड्याला पाठवणार विचारायला. आणि मग उद्या नाही तर परवा मी उडदाचे पापडसुद्धा करून आणणार. फोन आलेला, एक मिनिट. तर आम्ही बसतोय जेवायला. जेवणाची सर्व मी तिकडे घेऊन गेलेली आहे आणि बाहेर माठ ठेवला आहे ना, तर मग पाणी टाकावं लागतं. त्याच्यामुळे मी ना पहिलेच एक बकेट भरून ठेवते आणि मग नंतर आहे ना एक बकेट भरते, मग पाणी टाकते. त्याच्यावरती मी आता झाकण ठेवते पहिले आणि मग बसते जेवायला.
काय झालं? तिथून पाणी घेते का? ते जर काना झालं तर तिकडनं जाणार बेसिंगमध्ये. कसं मग झोपायच्या टायमाला फक्त एकच बकेट भरावी लागते. दोन बकेटमध्ये ना माठ भरून जातो, त्याच्यामुळे मी काय करते, पहिले भरून ठेवते आणि मग नंतर भरते. आई गं, मला तर भूक सुद्धा नाही, जेवणाची वाट सुद्धा नाही, पण मग थोडंसं खाऊन घेते. उचल ना का? कापाय गेलं.
जिसके एक मुक्के से ही दिन में तारे नजर आ जाए.
जेवण करून झाले, सर्व आवरून झालं आता. तर आता गुड्या राणीला पण जेवणं झाले, सर्व आवरून झालं आमचंवालं. खिचडी मस्त झालेली होती, सर्वांना आवडली, पोटभर खाल्ली, फक्त थोडीशी उरलेली आता. गुड्याला पण झोप लागते आणि मला पण झोप लागते. सकाळी मला लवकर उठावं लागतं. मी 5-5:30 वाजता उठून जाते. गुड्याचा टिफिन करावा लागतो मला, आवरावं लागतं, त्याच्यामुळे मला लवकर उठावं लागतं रोजचं. तर मग मी आता लवकर झोपते, कारण की ना मला आज लागते झोप आणि दुपारी पण झोप झालेली नाही माझी. मी झोपते अर्धा पाऊण तासच, पण मग मला झोपायला पाहिजे राहतं. पण मग आज झोपायलाच भेटलं नाही आज मला. मग म्हटलं आता पटकन झोपून जाऊ, सकाळी कसं मग लवकर उठता येईल. माझे वडील पण लवकर जातील, ते पण 5 वाजता जाणार आहे आणि गुड्याची पण स्कूल राहते. तर मग म्हटलं दोघांचं पटकन उठून आवरून घेणार. तर मी आता पटकन झोपते, कारण की आता 9:30 वाजता आहे, मग सकाळी लवकर जाग येते. आता जर लवकर झोपलं ना मग सकाळी लवकर जाग येते. तर मग आता झोपते मी पण, गुड्याला पण लागते झोप, ती पण झोपून गेलेली, तिला पण लागते झोप. तर त्यांना गादी वगैरे टाकून देते, मी पण झोपते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी पण झोपते आता आणि व्हिडिओला इथंच थांबवते, कारण की ना खूप थकल्यासारखं झालेलं आहे. माझे डोळेसुद्धा असे याच्यासारखं आणि तोंड हातपायसुद्धा धुवायला असं, म्हणजे तोंड धुतलं होतं मी, पण काजळ वगैरे तसंच राहिलेलं आहे. कंटाळा येतोय आता. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.